Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही महिन्यांपासून काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र या रस्त्याचे काम अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे झाल्याचे समोर आले आहे. अनेक ठिकाणी पहिल्याच पावसात खड्डे पडून अपघात देखील झाल्याचे समोर आले आहे. खरं म्हणजे हे काँक्रिटीकरण रस्त्याचे काम भर उन्हाळ्यात सुरू झाले असून त्यात अनेक ठिकाणी पाणीसुद्धा मारले नसल्याचे चित्र पाहायला मिळाले होते. केवळ गोंडपाट टाकून झाकून ठेवले होते. तर आता पावसाळ्याचे वातावरण असताना पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून अशावेळी या राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरण करण्याचे काम जोरात सुरू आहे. यामुळे वरील सपाटीकरण पावसामुळे खराब होण्याची शक्यता असूनही ठेकेदारांकडून काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असल्याचे पाहायला मिळते. एकूणच या महामार्गाच्या गुणवत्तेबाबतही पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. तर संबंधित निवेदनाची दखल घेत तत्काळ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी चौकशीचे आदेश दिले व दोषी आढळणाऱ्या संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करण्याची निर्देशही दिले आहेत.